श्री गणेश दत्त गुरुभ्यो नमः. अज्ञानतिमिरान्धस्य ज्ञानांजनशलाकया चक्षुरुन्मिलितं येन तस्मै श्री गुरुवे नमः. परमपूज्य सद्गुरू श्री रामकृष्ण क्षीरसागर स्वामींना वंदन करून संघटित सत्संग मंडळांच्या या गुरुकार्यातील मोहिमेमधल्या एकोणीसशे एक्क्याण्णव्या भागाचं मी पठण करीत आहे. आज अश्विन पौर्णिमा, मंगळवार, दिनांक सात ऑक्टोबर दोन हजार पंचवीस अधिक अश्विन कृष्ण प्रतिपदा, मंगळवार, दिनांक सात ऑक्टोबर दोन हजार पंचवीस. उपदेशामृत संग्रह भाग आठ या ग्रंथातील भगवान श्री दत्तात्रय सत्संग मंडळ मुंबई, दिनांक अठरा दोन एकोणीसशे शहाण्णव, बैठक क्रमांक एकशे त्र्याण्णव. परमपूज्य महाराजांनी त्यांच्या मुंबई जानेवारी एकोणीसशे शहाण्णवच्या भेटीमध्ये भक्तांशी केलेले हितगुज, भाग त्रेचाळीस. आजच्या या भागात भक्तांशी हितगुज करताना परमपूज्य सद्गुरू आपल्या प्रासादिक वाणीतून पुढे म्हणतात, सध्याच्या काळात कलियुगाचा प्रभाव वाढलेला असल्यानेच माणसे ईश्वरी शक्तीपासून व धर्मापासून दूर जाऊ लागले आहेत. त्यामुळेच अभ्यासू जिज्ञासू माणसे दिसेनासे होऊ लागले आहेत. अध्ययन करणारे, अध्यात्मात प्रगती व्हावी म्हणून प्रयत्न करणारे कमीच झाले आहेत. या पुढील काळात भगवंताने दयाळू होऊन कोणाला येथे धर्मकार्यासाठी पाठवले तरच तशा उच्च दर्जाची व्यक्ती जन्माला येऊ शकेल, नाहीतर फार कठीणच परिस्थिती येणार आहे. आजही आपले एवढे कार्य चालू असूनही खूप समाज आपल्याला त्रास कसा होईल इकडे लक्ष ठेवून वाट पाहत बसलेला आहे. कलियुगाच्या प्रभावानेच ब्राह्मण वर्गही धर्म सोडून गैर वागू लागला आहे. नोकरीत, व्यवसायामध्ये म्हणजेच पैसा मिळवण्याच्या मागे लागला आहे. त्यामुळेच इतर वर्णीय साधू मार्गाला जाऊ लागले आहेत व तो मार्ग त्यांना न पेलवल्याने बहुतांशी अशी माणसे साधुत्व सोडून गैर वागू लागले आहेत. अशाने समाजाचा या मार्गावरील विश्वास उडण्यास सुरुवात झाली आहे. आपल्या नगरच्या आश्रमाबद्दलही समाजात येथे फक्त भजन कीर्तन चालत असतील असाच गैरसमज होता, परंतु तो गैरसमज दूर होऊन येथे ज्ञान देणारी अधिकारी व्यक्ती आहे हे लक्षात आलेले दिसते. मीही कोणाला आपल्या आश्रमात येण्यासंबंधी राजकारणी पुरुषांना, समाजसेवकांना बोलावणे पाठवित नाही. तुम्ही सुद्धा सर्वांनी याबाबतीत असेच सावध राहा. या सामाजिक नेत्यांना आग्रहाने बोलवले तर ते कधीही वेळेवर तसेच अगत्याने येत नसतात. याचा तुम्हालाही आतापर्यंत अनुभव आलाच असेल.
समाजातील उच्च पदावरील व्यक्तींना त्या येथे आल्यावर दर्शन देणे चालूच असते, परंतु ते दर्शनही आपल्या ठरलेल्या वेळेतच इतर सामान्य भक्ताबरोबर देत असतो. तुम्हीही आता सावध व्हा. आपले कोण व बाहेरचे कोण हे आता तुम्हाला कळले पाहिजे. त्यासाठी तुम्ही सर्वांनी एकत्र येऊन कार्य केले पाहिजे. सर्व सत्संगाच्या मंडळींनीही आपसात संपर्कात राहून एकीने कार्य करणे जरुरीचे आहे. त्याचप्रमाणे सर्व भक्तांनीही आपसात मतभेद न ठेवता, जातीभेद न ठेवता एकमेकांच्या सहकार्याने या ईश्वरी शक्तीच्या कार्यामध्ये सहभागी व्हायला पाहिजे. हा जगन्नाथाचा रथ आहे. याला पुढे पुढे नेण्यासाठी सर्वांनी कार्यरत व्हावे. जुन्या सत्संग मंडळांनी नवीन सत्संग मंडळांना मार्गदर्शन करावे. त्यांनी जर नवीन नवीन चांगल्या कल्पना आपल्या या कार्यासाठी पुढे आणल्या तर त्यांना प्रोत्साहन देऊन कौतुक करावे व त्यांना जरूर ते सहकार्य करावे. सर्व मंडळांनी आपसात वरचेवर संपर्क ठेवला तरच या गोष्टी सहज शक्य होतील व सर्वांच्या कार्यात एकसूत्रता राहील. तसेच जुन्या भक्तांनीही नव्या भक्तांना प्रोत्साहित करून कार्यामध्ये सहभागी करावे. कोणीही गटबाजी करू नका. आपसात सेवा करण्यामध्ये स्पर्धा करण्याची तुम्हाला आवश्यकताच नाही. आकाशात पतितम तोयम यथा गच्छती सागरम तसे तुमच्या या सेवेचे आहे. तुम्ही केलेली सेवा ही अखेरीस आपल्या देवस्थानच्या कार्यामध्ये कामी येणार आहे. सर्व देव नमस्कार केशवम प्रतिगच्छती हे तुम्हाला ठाऊकच आहे. आता माझ्या कार्याचा फार थोडा काळ राहिला आहे. देवस्थानचे नवीन बांधकाम होण्यामध्ये तुमच्या सर्वांचा जास्तीत जास्त हातभार कसा लागेल याचाच तुम्ही सर्वांनी विचार करावा. एकदा हे देवस्थानचे कार्य पुरे झाले की तुम्हाला पुन्हा या कार्यासाठी अधिक काहीच करायची गरज नाही. किंबहुना या ईश्वरी कार्यात सहभागी होण्याची तुम्हा सर्वांना ही अखेरची संधी आहे. कारण ईश्वरी शक्तीच पुढील काळात अशा या देवस्थानांची, श्री क्षेत्राची व्यवस्था तसेच उत्पन्नावर व खर्चावर नियंत्रण ठेवीत असते हे लक्षात ठेवा. तुम्हाला हे सर्व पूर्वी सांगितलेलेच आहे. याच्या पुढील काळात तुम्ही आत्मनिरीक्षण करून या शक्तीचे महत्त्व जाणले पाहिजे व या कार्यात सक्रिय सहभागी झाले पाहिजे. सर्व सत्संग मंडळींनीही आत्मनिरीक्षण करावे. सर्व सभासदांनीही कार्यकर्ते बनण्याकडे प्रयत्नशील राहावे. हे कार्य पूर्ण होण्यासाठी कार्यशील सत्संग मंडळे व कार्यकर्त्यांची खूप निकड आहे. जे या कार्यात सहभागी होतील ते खरोखरीच भाग्यवान ठरतील. ईश्वरी शक्ती नित्य अशा सेवकांची काळजी घेतच असते. मनात कुठेही संशय आणूच नका.
ज्यांना अनुभव येऊनही जे या कार्यात सहभागी होत नाहीत त्यांच्याकडेही या ईश्वरी शक्तीचे लक्ष हे असतेच.
अजूनही काही भक्त त्यांच्यावर भरपूर कृपा करूनही धनसंचय करीत असलेले दिसून येतात. असा धनसंचय योग्य ईश्वरी कार्यासाठी वापरला गेला तर ती शक्ती तुम्हाला कधीच काहीही कमी पडू देणार नाही, हे लक्षात घ्या. माझेही आशीर्वाद तुमच्या सर्वांच्या पाठीशी कायम राहतीलच. श्री गुरुदेव दत्त. भगवान श्री दत्तात्रय सत्संग मंडळ मुंबई, दिनांक तेवीस तीन एकोणीसशे शहाण्णव, बैठक क्रमांक एकशे चौऱ्याण्णव. परमपूज्य गुरुदेवांनी कै वा शांतीलाल काथेड यांच्या घरी तेवीस नऊ एकोणीसशे नव्वद रोजी झालेल्या पाद्यपूजेच्या वेळी दिलेला अनुग्रह आशीर्वाद. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देव महेश्वरः गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. तुम्ही सर्व गुरुभक्त एकत्र येऊन श्री शांतीलाल यांच्या घरी गुरुपूजनाचा कार्यक्रम अगदी आनंदाने पार पाडला. शांतीलालला या चरणांशी येऊन पंचवीस वर्ष झाली आणि पंचवीस वर्षामध्ये तुम्ही तुमच्या दृष्टीने जे स्वागत केलेले आहे आणि या चरणांचा आश्रय घेतल्यानंतर अन्यथा दुसऱ्या चरणांशी जाण्याची आवश्यकता नाही. त्यांची भक्तिनिष्ठा कौतुकास्पद आहे. जसे गंगेत स्नान केले असताना दुसऱ्या अन्य कोणत्याही तीर्थाचे स्नान करण्याची गरज नाही. गंगा ही एकच नदी अशी आहे की सर्वांना पवित्र करून घेऊन जिने पावित्र्य निर्माण केले, ही परंपरा आणि तीच परंपरा तुम्ही तुमच्या जीवनात आचरित जा. गुरुस्वरूप हे सर्व ठिकाणी एकच असते. फक्त आपल्या भावना निरनिराळ्या असल्यामुळे आपण एकाच भावनेला धरून राहतो. एकाच गुरूंची सेवा केली असता अन्य गुरूंची सेवा करण्याची आवश्यकता नाही. ह्याची फलप्राप्ती मात्र एकच.
धर्मो रक्षति रक्षितः.
यतो धर्मो ततो जयाः. श्री गुरुदेव दत्त. गुरुबंधू आणि भगिनींनो, आजचे हे पठण परमपूज्य सद्गुरूंच्या चरणी सादर अर्पण. या अनुग्रह आशीर्वादाच्या पुढील भागासाठी पुन्हा भेटूया उद्या सकाळी सहा वाजता. श्री गुरुदेव दत्त.